नमस्कार. गणपती विसर्जनामध्ये सुद्धा काही नियम आणि परंपरा या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जेव्हा आपल्या श्री गणेशाचं आपल्याला विसर्जन करायचं असतं, त्याच्या आधी जेव्हा आपल्याकडे पूजेलाच guruji येतील तेव्हा त्यांच्याकडनं विसर्जनाच्या अक्षता घ्यायला विसरू नका. या विसर्जनाच्या अक्षता घेऊन श्री गणेशावरती आपण अर्पण करायच्यात आणि त्यानंतरच श्री गणेशांना हलवायचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपण गणपतीची स्थापना करताना श्री गणेशाला आवाहन केलं, तसंच गणपतीचं विसर्जन करताना मंत्राक्षता वाहून श्री गणेशाचं विसर्जन करायचं आहे. त्यानंतरच ती मूर्ती हलवायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. श्री गणेशाला आपल्या घरातलं वैभव, समृद्धी ही दाखवायची आहे आणि याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ व्हावी अशी त्याला विनंती करायची आहे. त्याचबरोबर पुनरागमनाय असं म्हणून श्री गणेशाला आपण विनंती करायची आहे की तुम्ही पुन्हा आमच्या घरी या. त्याचबरोबर अजून काही गोष्टी आहेत की जेव्हा आपण श्री गणेशाचं विसर्जन करतो तलावामध्ये किंवा नदीमध्ये जाऊन, तेव्हा आपण तिकडनं एक चूक करतो की तिकडनं माती घेऊन आपण परत घरी आणतो आणि त्यानंतर पुन्हा रात्री आपण श्री गणेशाची आरती करतो. तर ह्या गोष्टीला कुठलाही शास्त्रीय संदर्भ नाही आहे किंवा हे चुकीचं आहे, असं करू नये. एकदा श्री गणेशाचं विसर्जन केल्यानंतर तिथनं माती आणून त्याची आरती करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे या वर्षीपासून तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या की अशा अशा चुकीच्या गोष्टी करू नका. ज्या क्षणी तुम्ही श्री गणेशावरती मंत्राक्षता टाकता किंवा गणपतीचं स्थान हलवता त्या क्षणी श्री गणेश तुमच्या तिथून निघालेले असतात. त्यामुळे ती माती आणून त्यांचं अस्तित्व आपल्या घरात आहे, ते अस्तित्व कायम वर्षभर आपल्याकडे असतं. आपली पूजा, उपासना, भक्ती आणि ज्या ज्या क्षणी आपण श्री गणेशाला हाक मारतो तेव्हा तेव्हा श्री गणेश आपल्या मदतीसाठी येतो. त्यासाठी अशा प्रकारे माती आणून किंवा त्याची पूजा करण्याची कोणतीही गरज नाही आहे. चुकीच्या रूढी परंपरा उगाचच पुढच्या पिढीकडे देऊ नका आणि योग्यच गोष्टी पुढच्या पिढीकडे द्या, ह्याच्यासाठी आपण बांधील आहोत. धन्यवाद.